सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे मी लग्न करू की नको, भाग 1. सर, मी लग्न करू की नको असे अल्लडपणे विचारणाऱ्या माधुरीचा रिपोर्ट कोरोना पॉझिटिव्ह आल्याचे समजले आणि इतके दिवस मी एकवटून ठेवलेला माझा धीर खचला. आम्ही इतकी सर्व खबरदारी घेऊनही शेवटी कोरोनाने संवेदनामध्ये शिरकाव केला होता. सोमवारी सकाळी 5:30च्या सुमारास मला डॉक्टर वैभव माने सरांचा मेसेज आला. मी लगेच त्यांना फोन करून आता पुढे काय करायला हवे याबाबत चर्चा केली. पहिली गोष्ट म्हणजे माधुरीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं आवश्यक होतं. सध्या सर्व हॉस्पिटलमध्ये बेड मिळणं खूप जिकिरीचं झालं होतं. त्यामुळे माधुरीसाठी बेड उपलब्ध करून देण्याची जबाबदारी मी डॉक्टर वैभव माने सरांवरच सोपवली. सरांनी लगेच भारती हॉस्पिटलमध्ये बेडची व्यवस्था केली. सुरुवातीला रिपोर्टबाबत थेट माधुरीशी न बोलता मी तिच्या मोठ्या भावाशी चर्चा केली आणि तिला ताबडतोब भारती हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगितलं. त्यानंतर माधुरीलाही फोनवरून धीर दिला. तुला केवळ ताप सर्दी आहे, खोकला किंवा धाप वगैरे लागत नाही. तुझी ऑक्सिजन लेव्हलही चांगली आहे. केवळ खबरदारी घ्यायची म्हणूनच तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला सांगतो आहे. घाबरू नकोस आणि काही अडचण आली तर लगेच मला फोन कर, असे तिला समजावून सांगितले. पण मी घाबरू नको असं सांगत असलो तरी तिचा आवाज रडवेला झाल्याचं माझ्या लक्षात आलं. काही दिवसांपूर्वीच तिची एक जवळची मैत्रीण कोरोना पॉझिटिव्ह आली होती. त्यामुळे आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला कोणकोणत्या दिव्यातून जावे लागणार आहे याची तिला कल्पना आली होती. दुसरी गोष्ट म्हणजे संवेदनामधील सर्व आजी आजोबा, इतर स्टाफ आणि आमची सर्वांची सुद्धा कोरोना चाचणी करून घेणं आवश्यक होतं. त्यासाठी महापालिकेतील medical officer doctor Varsha Patil madam यांच्याशी संपर्क साधला आणि लगेचच सर्वांची तपासणी करण्याबाबत विनंती केली. खरं तर गेल्या 4-5 दिवसांपासून माधुरी सुट्टीवरच होती. तिला ताप आल्याबरोबर लगेच तिला औषध देऊन सुट्टी घ्यायला सांगितलं होतं. त्यामुळे या 4-5 दिवसात तिचा इथल्या कोणाशी संपर्क आलाच नव्हता. पण तरीही आमच्याकडे सर्व वयस्कर लोक असल्यामुळे टेस्ट करून घेणं गरजेचं होतं.
9:30च्या सुमारास माधुरी भारती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली आणि तिची ट्रीटमेंट सुरू झाली. मीही भराभर आवरून नेहमीपेक्षा लवकरच संवेदनामध्ये आलो. सगळ्या आजी आजोबांच्या तब्येतीची विचारपूस केली. 11च्या सुमारास डॉक्टर वर्षा पाटील मॅडम त्यांची टीम घेऊन संवेदनामध्ये हजर झाल्या आणि सर्वांची तपासणी सुरू झाली. PPE kit घातलेल्या डॉक्टरांची ही वर्दळ पाहून सगळे आजी आजोबा कावरेबावरे झाले होते. गेले काही दिवस आम्ही त्यांच्या नातेवाईकांनाही त्यांना भेटण्यासाठी मनाई केली होती. त्यामुळे ते अगोदरच काहीसे उदास होते. स्टाफच्या चेहऱ्यावरही तणाव जाणवत होता. मीही मनातून चांगलाच धास्तावलो होतो. सर्व आजी आजोबांची माहिती देताना पदोपदी माधुरीची उणीव भासत होती. त्यांच्या नावाची यादी तयार करणं, नातेवाईकांचे संपर्क नंबर, आधार कार्डची झेरॉक्स वगैरे या सर्वच गोष्टी माधुरीलाच माहीत होत्या. ती तिकडे हॉस्पिटलमध्ये भरती असतानाही कोणत्या कपाटात कोणाची फाईल आहे ही माहिती मला फोनवरून सांगत होती. तासाभरातच सर्वांच्या रॅपिड अँटीजन टेस्ट करून झाल्या. सगळे आजी आजोबा, स्टाफ आणि आमचे सर्वांचेच रिपोर्ट निगेटिव्ह आले. हे पाहून मला खूप हायसं वाटलं. मी लगेच माधुरीला फोन करून याबाबत कळवलं. ते ऐकून तिलाही खूप बरं वाटलं, कारण आपल्यामुळे संवेदनामधील आजी आजोबांना संसर्ग झाला असेल की काय अशी अपराधी भावना तिच्या मनात निर्माण झाली होती. खूप छान झालं सर, आता तुम्ही माझी काळजी करू नका. मी लवकरात लवकर बरी होऊन पुन्हा संवेदनामध्ये रुजू होते, असे म्हणत उलट तिनंच मला धीर दिला. स्वतःच्या जीवावर बेतलं असतानाही तिला येथील आजी आजोबांबद्दल वाटत असणारी काळजी आणि तिची कामावरची निष्ठा पाहून मला तिचं खूप कौतुक वाटलं. तिच्या घरी तिचे आई वडील सुद्धा वयस्कर असल्यामुळे त्यांची आणि घरातील इतर सर्वांचीच टेस्ट करून घेण्याबद्दल मी तिच्या भावाला सांगितलं. सुदैवाने त्या सगळ्यांचेच रिपोर्ट निगेटिव्ह आले. आता किमान महिनाभर तरी संवेदनामधील प्रत्येक गोष्टीमध्ये मला लक्ष घालावं लागणार होतं. इतर सिस्टर आणि मावशांशी चर्चा करून त्यांना 15-15 दिवसांकरिता संवेदनामध्येच राहायला येण्याबाबत सुचवलं. अर्थात त्या सर्वांची गैरसोय होणार होती, पण इलाज नव्हता. सगळ्या स्टाफनेही यासाठी संमती दर्शवली. संवेदना वृद्धसेवा केंद्रातील सर्वच स्टाफ खूप सेवाभावी वृत्तीचा आहे. गेल्या 4 वर्षांच्या वाटचालीत आम्हाला अनेक चढउतारांचा सामना करावा लागला आहे, पण प्रत्येक वेळी सगळ्या स्टाफने आम्हाला मनापासून सहकार्य केलं आहे. त्याबाबत आम्ही खूप सुदैवी आहोत.
आम्ही 4 वर्षांपूर्वी हे केंद्र सुरू केलं ते दिवस मला आठवले. अंथरुणावर खिळलेल्या वृद्धांची देखभाल आणि सेवा शुश्रूषेसाठी हे केंद्र सुरू करण्याचं निश्चित झाल्यावर आम्ही स्टाफ पाहिजे म्हणून वृत्तपत्रात जाहिरात दिली होती. ही जाहिरात पाहून सर्वात प्रथम नोकरीबाबत चौकशी करण्यासाठी माधुरी भेटायला आली होती. प्रथम दर्शनी मला ती अगदी पोरकट वाटली होती, पण तिच्याशी चर्चा केल्यानंतर तिचा स्वभाव खूप बोलका असल्याचं माझ्या लक्षात आलं. तिची समजही चांगली होती. दिसायला सडपातळ असली तरी तिला काटक शरीरयष्टी लाभली आहे. त्यामुळे ही चुणचुणीत मुलगी संवेदनासाठी अगदी उपयुक्त आहे असे मला वाटले. तिने यापूर्वी एका हॉस्पिटलमध्ये 3-4 वर्षे नोकरी केली होती. त्यामुळे तिला नर्सिंगचा अनुभवही चांगला होता. ते हॉस्पिटल तिच्या घरापासून खूप अंतरावर असल्यामुळे तिला रोज ये जा करण्यासाठी गैरसोयीचं होतं. त्यामुळे ती नवीन नोकरीची चौकशी करण्यासाठी आली होती. मी तिला आम्ही सुरू करणार असलेल्या संवेदना वृद्धसेवा केंद्राबद्दल सविस्तर माहिती दिली. घर आणि हॉस्पिटल या दोहोंची सांगड घालत हे केंद्र चालवायचं असल्याबाबत तिला कल्पना दिली. ही वेगळी कल्पना ऐकून सुरुवातीला हे केंद्र चालेल का आणि आपली नोकरी टिकेल का याबाबत ती साशंक वाटली. पण तरीही तिने आमच्याकडे नोकरी करण्याची तयारी दर्शवली. इतकेच नाही तर तिने आपल्यासोबत तिच्या आणखी 2-3 मैत्रिणींनाही नोकरीसाठी तयार केलं. त्यावेळी अजून उद्घाटनाची तारीखही ठरली नव्हती. बेड आणि इतर साहित्य खरेदी करण्यापासून ते अगदी निमंत्रण पत्रिका वाटण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट माधुरी अगदी हिरिरीने करत होती. उद्घाटन समारंभावेळी सर्वांची भाषणं ऐकताना अशा प्रकारच्या केंद्राची इथं आवश्यकता आहे ही गोष्ट तिच्या लक्षात आली. उद्घाटनानंतर जवळपास 15 दिवसानंतर आमच्याकडे पहिले आजोबा भरती झाले. त्यांची पत्नी नुकतीच हृदयविकाराने वारली होती. त्यानंतर अगदी 13व्या दिवशीच ते आमच्याकडे भरती झाले होते. त्यांचा मुलगा मतिमंद होता. मुलगी राहायला परगावी होती. त्यामुळे तिने त्यांना आमच्याकडे भरती केले होते. आजोबांना प्रोस्टेट कॅन्सर होता. माधुरीने अगदी मुलीच्या मायेने त्यांची देखभाल करायला सुरुवात केली. त्यानंतर आणखी आठवडाभरात 3-4 आजी आजोबा आमच्याकडे भरती झाले. हळूहळू माधुरीने संवेदनामधील देखरेखीची सगळी सूत्रे आपल्या हातात घेतली. सेवा शुश्रूषेसोबतच त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधणे, किचनचे साहित्य भरणे, बँकेचे व्यवहार पाहणे असे पडेल ते काम ती तत्परतेने करू लागली. संवेदनाबाबत माहिती घेण्यासाठी आणि भेट देण्यासाठी अनेक लोक येऊ लागले. त्या सर्वांना ती अगदी मोजक्या आणि स्पष्ट शब्दात माहिती देऊ लागली. तिचे बोलणे ऐकून लोक प्रभावित होत असत. त्यामुळे मी हळूहळू संवेदनाची सगळी जबाबदारी तिच्यावरच सोपवली.
आमच्याकडे भरती झालेल्या दुसऱ्या एका आजोबांना बोलता येत नव्हते. अर्धांगवायूचा झटका आल्यानंतर त्यांच्या शरीराची एक बाजू लुळी पडली होती आणि त्यांची वाचाही गेली होती. त्यामुळे ते नेहमी खाणाखुणांच्या साह्यानेच बोलायचे. सुरुवातीला ते लवकर आम्हाला समजायचे नाही. त्यात त्यांचा स्वभाव खूप चिडखोर होता. ते लगेच आरडाओरडा सुरू करायचे किंवा लहान मुलासारखे मुळू मुळू रडायला लागायचे. बास असे म्हणत मला इथं राहायचंच नाही असं म्हणून रुसून बसायचे. वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून माधुरी त्यांची समजूत काढायची. मग लगेचच आता मी इथून कुठं जाणार नाही असं माधुरीला खाणाखुणा करत सांगायचे. डिमेन्शिया हा मानसिक आजार असणाऱ्या एक आजी आमच्याकडे भरती झाल्या होत्या. त्यांचा चेहरा खूप हसरा होता. मात्र त्या जेवण आणि औषध घ्यायला खूप टाळाटाळ करायच्या. माधुरी त्यांना गुलाबजाम आहे, श्रीखंड आहे असं सांगत एक घास चिवचा एक घास काऊचा असं करत भरवायची. आजी अगदीच ऐकेना झाल्या तर शेजारच्या खोलीतल्या आजोबांना बोलवायची आणि त्या आजींना खोटं खोटं रागवायला सांगायची. त्या आजोबांना घाबरून आजी पटकन औषध घ्यायच्या. त्या आजी वारल्या तेव्हा त्यांचा मृतदेह घेऊन जाताना माधुरी अगदी ओक्साबोक्शी रडली होती. तिला तसं रडताना पाहून त्या आजींच्या मुलीलाही अधिकच गहिवरून आलं होतं. धन्यवाद.